सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार. आज या ठिकाणी शेतकरी संघटना पुरंदर यांच्या वतीनं शेतकऱ्यांचे जे काही गाऱ्हाणे आहेत, काही मागण्या आहेत, काही प्रकरणामध्ये त्यांना अडचणी निर्माण होत आहेत, अशा दृष्टिकोनातून त्या सोडवण्यासाठी तहसीलदार कार्यालयापुढं या ठिकाणी आज लाक्षणिक उपोषण आम्ही आयोजित केलं. उपोषणासाठी सगळे शेतकरी संघटनेचे सदस्य, पदाधिकारी, उपाध्यक्ष आणि शेतकरी जे इच्छुक होते ते सगळे उपस्थित होते. आता हे झाल्यानंतर ज्यांच्याकडं आम्हाला निवेदन द्यायचं होतं आमचं गाऱ्हाणं, आता ते गाऱ्हाणं असं होतं की मागच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू म्हटलं होतं, शेतकऱ्यांचं वीज बिल ज्या थकबाकी झालेलं आहे, थकबाकी राहिलेली आहे ती माफ केली जाईल अशा पद्धतीनं, आणि गुंजवणीचं पाणी ह्या पुरंदरला आणलं जाईल. अधिक काही शेतकऱ्यांच्या काही गोष्टी त्या ठिकाणी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केल्या होत्या, परंतु त्याची पूर्तता मात्र कित्येक महिने झाले सरकार सत्तेवर आलं पण पूर्तता काही झाल्या नाहीत. म्हणून त्याचं गाऱ्हाणं शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी उपोषणाच्या माध्यमातून ते मांडण्यासाठी आज या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीनं उपोषण आयोजित केलं होतं. ते उपोषण झालं, या ठिकाणी शेतकरी सगळे बसले होते आणि ह्या पद्धतीचं निवेदन स्वीकारण्यासाठी माननीय तहसीलदार विक्रम रजपूत साहेब ह्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी ह्या ठिकाणी येऊन आम्ही जे आमचं गाऱ्हाणं होतं निवेदनाच्या मार्फत आम्ही ते गाऱ्हाणं मांडलं, त्यांना ते निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर त्यांनी पाच दहा मिनटं इथं आमच्याशी बसलेत, सहभागी झालेत, चर्चा केली आणि शासनापर्यंत तुमचं गाऱ्हाणं आम्ही मांडू आणि वैयक्तिकरित्या प्रश्न जे काही समस्या तुमच्या आहेत ते सोडवण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलं आणि मला विनंती केली की ह्या पद्धतीनं ज्या कारणाकरता तुम्ही उपोषण करताय त्याचे कारण हे आम्ही मार्गी लावू, तुम्ही उपोषण सोडा अशी त्यांनी विनंती केली आणि मला त्या ठिकाणी त्यांनी सरबत दिला, मी सरबत घेतला आणि सगळ्या शेतकरी आणि आमच्या सदस्यांच्या संमतीनं ते उपोषण सोडलं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. आहेत राजेंद्र, ते दोन शब्द या ठिकाणी सांगतील. नंतर उपाध्यक्ष
करू का? आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी उपोषणाला बसलो होतो. तहसीलदार येऊन तहसीलदारांना आम्ही आमचं निवेदन दिलं, कर्जमाफीचं, शेतकऱ्यांना लाईट बिलाचं सर्व काही दिल्यानंतर त्यांनी अण्णांना <clears throat> सरबत देऊन उपोषण सोडण्याची विनंती केली. त्या विनंतीला आम्ही मान देऊन आज उपोषण सोडलं.
उपाध्यक्ष बोला.
आज या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो होतो. कर्जमाफी, गुंजवणीचं पाणी ह्यासाठी अण्णांनी तहसीलदारांना निवेदन दिलं, त्यांनी उपोषण सोडाय हे केलं, अण्णांनी ते मान्य केलं.
करू का? आज शेतकरी संघटनेचं उपोषण, शेतकरी शेतकरी संघटनेचं उपोषण कशाकरता? संदर्भ त्याचा असा आहे, कर्जमाफी, वीज बिल माफी आणि पाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. हे सरकारने आश्वासन दिलं होतं निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीपूर्वी निवडून आल्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर याची एकही पूर्तता झालेली नाही. त्या पूर्ततेची सरकारने दखल घेऊन मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही तसं निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची दखल घेऊन शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना दिलासा द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो.
आता राणा बोलतील.
पवार वाल्हे. आज या उपोषणासाठी इथं आम्ही सगळेजण जमलेलो आहोत ते शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी. यातल्या मागण्या काही वर्ष प्रलंबित आहेत. म्हणजे उदाहरणार्थ गुंजवणीचं पाणी येणं हे जवळजवळ पन्नास वर्ष झालं गोंधळ चालला या तालुक्यात आणि ते पाणी काय यायचं अजून बी दहा पाच वर्ष काही खरं वाटत नाही. यावर्षी प्रशासनाने त्याला आंतर अंदाजपत्रकीय पैसे टाकले नाही, त्यांनी मंजुरी दिली नाही. पण ते कंटिन्यूस ते दरवर्षी त्याचा फॉलोअप झाला पाहिजे आणि दरवर्षी त्याला काही काही टक्क्यांनी दहावीस टक्क्यांनी ते पुढं आलं पाहिजे आणि दोन तीन वर्षाची योजना पुरी झाली पाहिजे, कारण धरण पुरं होऊन बरेच वर्ष झालेत. त्याचप्रमाणे कर्जमाफी ह्या सत्ताधाऱ्यांनी अगोदर आश्वासनं दिली आणि कर्जमाफीचं म्हणजे कर्जमाफी दिलीच पाहिजे, कारण कुठलाही हमी भाव नाही कुठल्याही पिकाला, त्यामुळं शेतकऱ्याचा सगळा व्यवसाय तोट्यात जातो आहे. दूध घेऊ द्या, भाजीपाल्याचा सगळा विषयच संपला आहे आणि म्हणजे शेतकरी सगळा पूर्णपणे अडचणीत आला या बँकांच्यामुळं आला आणि ती कर्ज काढल्यामुळं. आणि हेच क परत प्रचंड कर्ज त्यांना देत आहेत शेतकऱ्यांना आणि त्या प्रचंड कर्ज देण्यामुळे कर्जबाजारी होऊन आत्महत्या होत आहेत किंवा शेती विकावी लागते. म्हणजे दुष्टचक्र आहे ते. कसं काय नाही, आभासी पैसे महाग करून द्यायचे आणि त्यातनं शेतकरी जमीन परत विकायला त्याला भाग पाडायचं. पहिला शेतकरी कर्ज घेत नव्हतं की काही शेती होत नव्हत्या का? होत्याच. पण आता सोसायटी आता परत बँकेने आता सोसायटीने काढली, आता एकरी सात का आठ लाख रुपये देणार आहे. अहो एकदा सात आठ लाख रुपये घेतले की ती विकल्याशिवाय पर्यायच राहत नाही. ती कर्ज नाही दिलेलं परवडल्या. बँकाविरुद्ध खरं लढलं पाहिजे. या बँकांनी सगळ्यांना अडचणीत आणलेलं आहे. पूर्ण आपलं पहिलं मुठभर पेरलं की आपलं कसं काय ना बागवत होतं. या आशा दाखवून दाखवून आपण जाम झालो आहे सगळे. तर ह्याच्यासाठी उपोषणाला बसलो आहे. लाईट बिलाच त्यांनी बरं केलं आहे तेवढं तरी, पण ते दिवसा लाईट दिली पाहिजे, नाहीतर रात्रीचं सगळं माणसं साप चावून चावून मेली. त्याचं काय रातचं कोण पाहिजे आणि काय त्यात, आणि शेतीत नफाच व्हायना, इतक्या अडचणीचा विषय झाला आहे. तुमचं तर आता इकडे विमानतळ यायचं आहे त्या शेतकऱ्यांची, आता त्या शेतकऱ्यांच्या विमानतळा प्रश्न माझा एक विषय आहे, सगळ्यांनी आपण ऐका. मुद्दा माझा महत्त्वाचा असा आहे की इथल्या त्याला लगत जेवढी गावं आहेत, म्हणजे त्या विमानतळाची काही बाधित गावं आहेत ती व्हायला नाही पाहिजे, ह्याच्याबद्दल वाद नाही, आपण शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. पर्यायाने जर उद्या ते झालंच तर त्याला चिटकून असलेल्या प्रत्येक गावातल्या व्यवहाराला बंदी घातली पाहिजे.
कसलाही व्यवहार तिथला नोंदला गेला पाहिजे, नोंदला गेला नाही पाहिजे. आणि ह्या शेतकऱ्यांनाच ती जमीन प्राधान्याने तुमचे मार्केटने घ्या पैसे, मार्केटबरोबर काय फुकट नाही, तिकडं पैसे मिळणार त्याचे पैसे त्याच शेजारच्या गावात गुंतले पाहिजेत, म्हणजे त्यांना ते वा प्राधान्य, मग ते वहिवाटायला त्याला बरं पडेल.
प्राधान्य
नाही तर ह्यानी घ्यायची माळीनगरला, नाही तिकडं कुठं सुप्याच्या खाली, नाही तर तिकडं पाटसला, आणि त्याला काय देतो कोणी येऊन देत नाही. पण शेजारच्या गावात प्राधान्याने मिळली त्याला, म्हणजे नोकरीवाले त्यांच्या सोयीने ते समन्वय करतात, नवरा बायको एकत्र, ते नोकरीवाल्यांसाठीच सगळं चाललं आहे. बँकेत गेलं की शिक्षकाला पाहिजे एवढं कर्ज पस्तीस लाख रुपये मिळतात शिक्षकाला बँकेत गेलं की. आणि आपल्या शेतकऱ्यांना एवढा तरी कायदा करा, म्हणजे प्रामुख्याने याच्यावर सगळ्यांनी विचार करा. त्या आंदोलनात लोक त्यांनी ही भूमिका मांडा की ज्या सात गावाला चिटकून जेवढी गावं आहे तिथले व्यवहार पूर्णपणे बंद करा. जमीन विकायची असली तर ह्यालाच कोणाला तरी विकले पाहिजे, ह्यातल्या बाध्यताला. बरोबर आहे, पटते ना तुम्हाला सगळ्यांना? हां. आणि तिथलं कोण असले का
पण त्यांची त्यांची भावनाचे विमानतळ होऊ नये.
नाही नाही ते तर त्याला तर पाठिंबाच आहे आपला, पण तरीसुद्धा हा एक त्यांनी रिझर्व करून ठेवला पाहिजे ना.
हां, तेच म्हणतो.
आपल्या समजा सडकल ज्यांच्या जमिनी गेल्या, मग ते विकताना पैसे आणि सगळे लाबाडीचेच कष्टाचे पैसे कुठेच विकत, मग ती विकलीच गेली नाही पाहिजे ना.
हां
तुला का जमिनीचा कटाळा आला तर सरकारी जमा करा, असं माझं मत आहे.
हां बस.
तुला लई कटाळा आला तर, नाही तर आपली जपून खा भाकरी पेर, असं एक दोन तीन मुद्दे आहेत. आणखीन कुठला मुद्दा राहिला? मुख्याने ते एम एस पी मागतायत, कुणी एफ आर पी, आम्ही ते ऊसाच्या ह्याच्यात मागतोय, किंवा मार्केट सेलिंग प्राईस कांद्याला आणि धान्याला मागतोय.
निर्यात बंदीमध्ये सातत्य सातत्य
निर्यात, हा त्या निर्यातबंदीने एक, आणि निर्यातबंदी आणि आयातबंदी या दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजेत. नको असलेली नाही नाही सातत्य म्हणजे कंप्लीट मार्केटिंग समजा आपल्याला वापरायला मिळलं पाहिजे.
सातत्य ठेवलं पाहिजे.
कारण नसताना सगळी कडधान्य आयात केली जात आहेत सगळीकडं. तुम्ही दुकानात जावा, आपण कडधान्य घेतो, ते अगदी प्लास्टिक मेडसारखंच असतं, त्यात काडी नाही, कचरा नाही, लहान नाही. मग ते मशीननी सगळं.